गावाचं नाव उज्ज्वल करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांनी आदई येथे वह्या वाटपाच्या कार्यक्रमावेळी केले. पनवेल तालुक्यातील आदई येथील रायगड जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना भाजप नेते जगदीश शेळके यांच्या माध्यमातून शैक्षणिक साहित्य आणि छत्री वाटपाचा कार्यक्रम बुधवारी आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला असून त्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि छत्रीचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला भाजपचे पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, राम पाटील, यतीन पाटील, जगदीश शेळके, भाई पाटील, महादू शेळके, पद्माकर शेळके, श्रीचंद भंडारी, आकाश मोकल, राजेश काकडे, जनार्दन पाटील, कैलास पाटील, रोहित पाटील, मंगेश भोपी, एकनाथ शेळके, सूरज पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
आता आपण जवळजवळ 1 लाख वह्या रामशेठ ठाकूर समाज विकास मंडळ आणि आमदार प्रशांत ठाकूरांच्या तर्फे वाटल्या, पण 5 मिनिटांच्या अंतरावर आदईला त्या काय वह्या काय घेता आल्या नाही आणि म्हणून मग आता जगदीश शेळकेंनी पुढाकार घेऊन आपल्याला या वह्या देण्याचं काम करावं लागलं त्यांना. मित्रांनो, या वह्या आपण देतो, सर्व विद्यार्थी काय श्रीमंताची मुलं नसतात, काही गरिबांची मुलं पण असतात आणि मग त्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप व्हावं हे सगळ्यांच्या दृष्टीने चांगलं आहे. विद्यार्थ्यांना सुद्धा चांगलं शिकायला मिळतं आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या वह्या मिळाल्यानंतर आपण त्याच्यावर सुविचार, निबंध लिहून आपलं अक्षर कसं सुधारेल या दृष्टिकोनातनं आपण सर्व विद्यार्थ्यांनी प्रयत्न करावा. शाळा अतिशय कल्पना सर्व शिक्षकांची आणि मुलांची आवडली सर्वांनाच. त्यानंतर स्वागताला गुलाबाचं फूल बनवून दिलंय. आता परसबाग बघितली, म्हणजे मुलांना ताजं ताजं कसं मिळेल या दृष्टिकोनातनं सुद्धा शिक्षकांनी प्रयत्न केलेला आहे. अतिशय मनापासून तुमचं सर्वांचं कौतुक करतो की तुम्ही एक अतिशय चांगली योजना या शाळेमध्ये राबवता.